माझ्या आदित्यला सांभाळा. अत्यंत करुण आवाजात बाळासाहेबांनी दसरा मेळाव्यातून केलेलं हे आवाहन. बाळासाहेबांच्या या शब्दांनी कडव्या शिवसैनिकांना देखील हळवं केलं, त्यांच्या डोळ्यात पाणी आणलं. तब्बल चौदा वर्ष उलटून गेली. बाळासाहेबांनंतर शिवसेनेची पडझड झाली. त्यांचं पक्ष चिन्ह ठाकरे कुटुंबापासून लांब झालं. नुकत्याच झालेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत देखील पक्षाची कामगिरी सुमार राहिली. गद्दारांना धडा शिकवण्यासाठी शिवसैनिक मशाल पेटवणार अशा अनेक गर्जना झाल्या, पण निवडणुकीत अखेर मशाल काही पेटलीच नाहीये. शिवसेनेनं अनेकदा राखेतून भरारी घेतली असली तरी सध्या शिवसेनेचा सगळ्यात वाईट काळ सुरू आहे. विधानसभेला पानिपत झाल्यामुळं आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत साऱ्या शक्तीनिशी उतरण्यासाठी सगळ्याच पक्षांनी आपापले प्लॅन ऍक्टिव्ह केले आहेत. शिवसेनेने देखील आपला एक मेगा प्लॅन ऍक्टिव्ह करून हीच ती योग्य वेळ असं म्हणत सर्वात मोठ्या बदलाला सुरुवात केली. uddhav thackeray हे लवकरच मार्गदर्शकाच्या भूमिकेत जाऊन पक्षप्रमुख aditya thackeray होऊ शकतात. पक्षातील हा सर्वात मोठा खांदेपालट घडवून आणण्यासाठीच हीच ती योग्य वेळ आहे असं सर्वांना का वाटतंय? बाळासाहेबांनी दिलेला वारसा aditya thackeray तरी नीट चालवू शकतील का? त्यांच्यासमोर आव्हानं नेमकी आहेत तरी काय? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे uddhav thackeray यांच्या कार्यकाळात गमावलेली शिवसेनेची धार aditya thackeray पुन्हा एकदा माघारी आणू शकतील का? सविस्तर पाहूयात आजच्या या व्हिडिओमध्ये. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. शिवसेनेत लवकरच खांदेपालट होऊन पक्षप्रमुखाची खुर्ची aditya thackeray सांभाळू शकतात असं म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे uddhav thackeray यांची प्रकृती. मागील पाच वर्षापासून कोणत्या ना कोणत्या कारणानं uddhav thackeray हे आजाराने त्रस्त आहेत. त्यांच्यावर अनेक गंभीर शस्त्रक्रिया देखील करण्यात आल्या आहेत. डॉक्टरांनी त्यांना संपूर्ण विश्रांतीचा सल्ला केव्हाच दिला आहे. याच कारणामुळं uddhav thackeray मंत्रालयात येऊ शकत नव्हते. यावरून त्यांची बरीच टर देखील उडवली गेली. सहानुभूतीची लाट असतानाही विधानसभेच्या निवडणुकीत ठाकरे नेत्रदीपक कामगिरी करू शकले नाहीयेत. यामागेही त्यांचं आजारपणच जास्त कारणीभूत होतं असं अनेक विश्लेषकांचं म्हणणं आहे. दौरे, गाठीभेटी, सभा, मेळावे, बैठका या सगळ्यांना uddhav thackeray क्वचितच हजर असतात. त्यामुळं हाडाच्या शिवसैनिकांच्यात पुन्हा एकदा उत्साह आणण्यासाठी आणि ग्राउंड कनेक्ट तुटलेल्या शिवसेनेची पुन्हा मुळातून बांधणी करण्यासाठी गावखेड्यात फिरणारा, लोकांची नस समजून घेणारा आणि शिवसैनिकांना पुन्हा भावनिक आवाहन करणारा एका तरुण चेहऱ्याची शिवसेनेला गरज असणार आहे. हीच गरज aditya thackeray यांच्या रूपाने भरून निघेल असं देखील बोललं जात आहे. शिवसेनेत लवकरच खांदेपालट होऊन पक्षप्रमुखाची खुर्ची aditya thackeray सांभाळू शकतात असं म्हणण्याचं दुसरं कारण म्हणजे हीच ती योग्य वेळ. होय, मुळात दोन हजार दहाला बाळासाहेब ठाकरेंनी युवा सेनेची जबाबदारी आदित्य ठाकरे यांच्या खांद्यावर सोपवली होती. त्यांना अर्थातच पुढे जाऊन balasaheb thackeray आपला राजकीय वारस म्हणून पाहत होते. म्हणूनच महाविकास आघाडी सत्तेत आल्यावर uddhav thackeray मुख्यमंत्री झाल्यावर लागलीच aditya thackeray यांना मंत्रिमंडळात घेण्यात आलं. राजकारणाची बारीक नस ना नस त्यांना समजावून सांगण्यात आली. aditya thackeray यांनी देखील आपली एक वेगळी छबी तयार करून स्वतःचं कर्तृत्व आधी सिद्ध करून दाखवलं. पक्ष फुटल्यानंतर अनेक मोर्चे आणि संवाद यात्रा काढून ते मास लीडर म्हणून शिवसैनिकांच्यात पोहोचले. न खचता न डगमगता शिवसैनिकांना आधार देत राहिले. युवा सेना देखील आदित्य ठाकरेंच्या माध्यमातून तरुण वर्गात पोहोचली. त्यामुळं आता राजकीय स्थित्यंतर पाहता पक्ष प्रमुखाचा खांदेपालट करून लवकरच aditya thackeray ही जबाबदारी सांभाळू शकतात असं देखील बोललं जातंय. शिवसेनेत लवकरच खांदेपालट होऊन पक्षप्रमुखाची खुर्ची aditya thackeray सांभाळू शकतात असं म्हणण्याचं तिसरं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका. लोकसभा आणि विधानसभा निवडणुका आटोपल्यानंतर आता महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ घातल्या आहेत. शिवसेनेचा आतापर्यंतचा इतिहास पाहिला तर विधानसभा निवडणुकीत सर्वात वाईट आणि खराब कामगिरी पक्षाची झाली. पक्ष, चिन्ह, नाव, अनुभवी नेते, हाडाचे कार्यकर्ते सगळेच शिंदेसोबत गेल्यानं आणि त्यात लोकसभा आणि विधानसभेतील सुमार कामगिरीमुळं शिवसेनेत एक प्रकारची मरगळ आली आहे. आपण कितीही नाकारलं तरी शिवसेनेचा जीव हा मुंबई महापालिकेच्या राजकीय वर्चस्वातून जिवंत राहिला. त्यामुळं विधानसभा हातातून निसटली तरी देखील आतापर्यंत शिवसेना ही तग धरून जिवंत राहिली, राजकारणात प्रभाव टाकू शकली. मात्र शिवसेनेची सध्याची अवस्था केविलवाणी झाली आहे. भाजपपासून शिंदेपर्यंत सर्वांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी मोर्चे बांधणी करायला सुरुवात केली आहे. सर्वांचाच डोळा हा मुंबई महापालिकेवर आहे. सध्याची भाजपची तयारी पाहता काहीही झालं तरी महापालिकेचं कमळ फुलवायचंच अशा अप्रोचनं फिल्डिंग देखील लावली गेले. त्याच प्रमाणात उद्धव ठाकरेंकडे शिल्लक राहिलेली नेते मंडळी, तळ्यात मळ्यात असलेले कार्यकर्त्यांना एका भक्कम आणि तितक्याच आक्रमक व तरुण नेतृत्वाची गरज आहे. अशातच युवा सेनेसह शिवसेनेची प्लस आणि मायनस पाहिलेल्या आदित्य ठाकरेंचं पक्ष नेतृत्व म्हणून पुढे आणण्यासाठी हीच ती योग्य वेळ असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा देखील आहे. त्यामुळं तुम्हाला काय वाटतं, खरंच uddhav thackeray यांचा वारसा aditya thackeray यांच्या खांद्यावर देण्याची हीच ती योग्य वेळ आहे का? उद्धव ठाकरेंच्या काळात शिवसेनेची झालेली मरगळ झटकून तिला पुन्हा एकदा सोनेरी दिवस आणण्यात aditya thackeray यांना यश येईल का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.